नमस्कार, माझे NARAYANI CHANNEL आहे. आज तुम्हाला शेव कशी करायची ते मी सांगत आहे. त्यासाठी लागणारं साहित्य आहे हे डाळीचं एकदम बारीक दळलेलं तीन फुलपात्र पीठ घेणार आहे मी. मीठ आहे हे, हे कच्चं तेल आहे, ही ओवा मी मिक्सरला बारीक करून चाळून घेतलेली पावडर आहे, हळद आणि हे तांदळाचं पीठ आहे. आता कसं करायचं सांगते तुम्हाला. हे दोन आणि हे एक तीन, अशी तीन फुलपात्र मी डाळीचं पीठ घेतलेलं आहे. नंतर हे तांदळाचं पीठ आहे. हे तांदळाचं पीठ मी एक चमचा घेते, पोह्याचा एक चमचा आहे. हे तांदळाचं पीठ ह्यात टाकते. तांदळाच्या पिठानं काय होतं, शेव कडक पण होत नाही आणि तेल पण जास्त खेचून घेत नाही, चांगली खुसखुशीत होते. म्हणून तांदळाचं पीठ एक चमचा पोह्याचा, फक्त पोह्याचा एक चमचा घालत आहे. तसंच मीठ तीन फुलपात्रासाठी एक चमचा घालत आहे. हळद किंचित घालायची, जास्त पिवळा कलर काही चांगला दिसत नाही म्हणून किंचित जराशी हळद घालते मी. लहान अर्धा चमचा, एकदम छोटा लहान चमचा अर्धा घालते, किंचित आपल्या आवडीनुसार. नंतर हा ओवा पावडर आहे. ही ओवा पावडर मी मिक्सरला बारीक करून चाळून घेतलेली आहे. चाळल्यामुळं शेव चांगली उतरते. एक चमचा घालते ही. नंतर ह्या दोन पळ्या मी आता तेल घालणार आहे. ही साईज आहे पळीची, कच्चं तेल आहे हे. हे मी दोन पळ्या घालते. तीन फुलपात्राला मी दोन पळ्या कच्चं तेल घातलेलं आहे. आता हे सगळं साहित्य मी असं मिक्स करते सगळीकडं. आणि हे शेवचं पीठ एकदम सैल मळायचं, घट्ट मळायचं नाही. सैल मळून शेव करायची. शेव छान होते बघा, ह्या सा हे प्रमाणात केल्यावर खुसखुशीत मस्त होते. सगळं मिक्स करायचं. मीठ सगळीकडे व्यवस्थित लागलं पाहिजे म्हणून सगळं व्यवस्थित मिक्स करायचं. पीठ चांगलं तेल असं चोळून घ्यायचं पिठाला सगळीकडं.
हे आता पीठ आपलं मळून झालेलं आहे. असं सैलच मळायचं पीठ, जास्त घट्ट मळायचं नाही. आणि आता हा शेवचा साचा आहे, ह्याच्यामध्ये ही बारीक शेवची चकती घालते आणि हे पीठ आपण ह्यात भरून घेऊया. फुल भरून घेते मी आणि हे वरती टोपण असं ह्याच्यावर प्रेस करायचं. आता इकडे मी तेल गरम करत ठेवलं आहे, तेल चांगलं गरम होऊ दे. आपलं पीठ आता हे भरून साच्यामध्ये झालेलं आहे. आता हे तेल गरम करत ठेवलेलं फुल गॅसवर गरम करत ठेवलं आहे. आता गॅस बारीक करायचा आणि तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता हे असं करायचं, असे बुडबुडे कमी आले की शेव आपण परतायची दुसऱ्या साईडने आणि मग लगेच भाजायची. हे अशा प्रकारे आपण शेव काढून घेऊया. अशी कडक होते लगेच. मी दुसरी करून दाखवते. ताव मोठा करायचा, घालता शेव करताना गॅस बारीक करायचा आणि शेव करून घ्यायची आपण अशी. जास्त पण घट्ट जाड करायची नाही अशी आणि जास्त पातळ पण नाही, अशी करायची शेव. जाड के एकत्र गोळ गट्टा केला की मध्ये कच्ची राहते. अशी पसरून सगळीकडे शेव करून घ्यायची, छान भाजली जाते तेलामध्ये. हे असे बुडबुडे जरा कमी झाले की शेव आपण अशी परतून घ्यायची.
गॅसचा ताव कमी जास्त करा. आता आपण शेव काढून घेऊया. ही भाजलेली आहे शेव. थोडंसं तांदळाचे पीठ घातल्यामुळे शेव छान होते, खमंग होते आणि खुसखुशीत पण होते आणि तेल जास्त खेचून घेत नाही, त्यामुळे आपण एक चमचा पोह्याचा तांदळाचे पीठ घातलेलं आहे. याप्रमाणे तुम्ही करा, याप्रमाणे करा तुम्ही. हे प्रमाण अगदी बरोबर आहे, काही चुकत नाही आणि ख-, शेव पण छान खमंग खुसखुशीत होते. ओव्यामुळे शेवला छान वास येतो आणि शेव पण पडली जाते. मिक्सरला बारीक केलं आहे आणि पिठाच्या चाळणीनं चाळून घेतलं आहे ओवा, त्यामुळे छान शेव होते, वास पण शेवला छान येतो खमंग. अशा प्रकारे मी सगळी करून दाखवते तुम्हाला शेव. अशा प्रकारे आपण सगळं तळून घेतलेली आहे शेव आणि कलर पण छान आला आहे. जास्त पण पिवळा चांगला वाटत नाही, किंचित हळद घालायची, जास्त हळद घालायची नाही. हे मी बाहेर काढते आता. आणि हे सगळं तळून झालेले आहे शेव. याप्रमाणे किती छान झालेली आहे बघा शेव. अशाप्रमाणे तुम्ही सुद्धा मी सांगितलेल्या प्रमाणात करा शेव, खूप खूप छान होते. प्रमाण अगदी बरोबर आहे, काही चुकत नाही. कोण नवीन करत असेल त्याने ह्या प्रमाणात करून बघा. आणि हे बघा ही शेव तुम्ही कशी कुरकुरीत झाली आहे, असा आवाज, अशी कुरकुरीत छान झालेली आहे शेव. अशी तुम्ही करून बघा शेव. आणि तुम्हाला जर आवडली असेल तर माझा रेसिपीला भरपूर प्रमाणात लाईक करा. अजून कुणी सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी नक्की लवकरात लवकर सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. आणि काही कमेंट असेल तर कमेंट बॉक्सवर नक्की सा हे करा, शेअर करा मला. आणि माझा रेसिपीला भरपूर लाईक करा. आणि एक सूचना सांगायची आहे तुम्हाला की आपण तीन फुलपात्र पीठ घेतलं ते असं एक मापटं, तीन फुलपात्र म्हणजे एक मापटं आहे हे. ह्या प्रमाणात सुद्धा केलं तरी मी सांगितलेलंच प्रमाण यूज करा. हे तीन फुलपात्र पीठ आहे हे एक मापटं म्हणजे. आणि अशा प्रकारे शेव छान होते, तुम्ही करा.
आणि माझी रेसिपीला भरपूर प्रमाणात लाईक करा. कुणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि काय कमेंट असेल तर कमेंट बॉक्सवर नक्की सांगा. नमस्कार.